नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बनवणार आहे गावाकडच्या पद्धतीचा मिरचू बनवणार आहे आणि ही चवीला भाकरीबरोबर तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतो बघा. आणि आमच्या माहेराकडं भरपूर म्हणजे सगळ्यांच्यातच केला जातो आवडीनं. तर कसं करायचं आहे आणि काय काय साहित्य लागणार आहे बघूया. तर ह्याचं एक दहा बारा मिरच्या अशा मोडून घेतल्यात बघा आणि देठ नुसतं हे असं ह्या पद्धतीनं हे करून घ्यायची बघा मिरच्यांची. आणि <clears throat> लसूण पाकळ्या दहा बारा, थोडंसं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट तुम्हाला घालायचं नसलं तरीसुद्धा नाही घातलं तरी चालतंय, त्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे. आणि अर्धा लिंबू, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आणि तेल. तर बघा करूया चालू आपण. आता पहिल्यांदा सुरुवातीला मिरच्या अशा जरा भाजून घ्यायच्या थोड्या कोवळ्या कोवळ्या, थोडंसं तेल टाकून त्याच्यात. तर बघा याला थोडंसं काळा डाग पडूस तर भाजून घ्यायच्या या, जास्त पण हे करायचं नाही. तर झाले त्या भाजून जरा असं काढून घेऊया आता. आता आणि एक चमचाभर तेल टाकूया आता. तेल तापलं की त्यात जिरं आणि लसूण टाकूया. तर बघा ही तोंडी लावायसाठी एकदम छान असे मस्त लागते ही तोंडी लावणं. थोडीशी हळद. आता परत आणि ह्याच्यात मिरच्या टाकायच्या या आणि मिरच्या आणि चरचरीत चांगल्या भाजून द्यायच्या.
ते गॅस बारीक करायचा. पहिले मिरच्या भाजताना फुल गॅसवर भाजल्या होत्या. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ टाका. मिरच्या आधी का भाजून घ्यायच्या, लसूण कारण पहिल्यांदा टाकला का नाही करपतो, म्हणून आधी मिरच्या भाजून टाक घ्यायच्या. आणि आता सगळ्यात शेवट ना शेंगदाण्याचं कूट टाकायचं, कारण ते पण पहिल्यांदा टाकलं का करपलं जातं, कारण ह्यात आपण पाणी अजिबात वापरणार नाही. आता गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद केल्यानंतर मग सगळ्यात शेवट कोथिंबीर टाकायची. मिरच्या जरा झणझणीतच आहे त्या. आणि आता हे नॉर्मल थोडं गार झालं का नाही, आता त्याच्यावर लिंबू पिळूया. तर तयार आहे आपला मिरचू.